मनसेने महायुतीला गतिमान करण्यासाठी आपलं इंजिन त्यांच्या सोबत जोडलं, पण त्यानंतर लगेचच मनसेचं इंजिन हे नाराजीच्या वाफा सोडू लागलंय. आता ताजी नाराजी आहे ती संजय निरुपमांच्याबद्दल आणि ravindra vaikar यांच्याबद्दल, आणि या सगळ्यामुळे अडचण होतीये ती म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेची. बघूयात नाराजीच्या वाफा सोडणारं इंजिन महायुतीसाठी कसं अडचणीचं ठरतंय यावरचा हा विशेष रिपोर्ट.
कि मुंबई रीजनल कांग्रेस कमेटी का जो मुख्यालय है हमारा, जब वो बंद था और सुबह सुबह जब खुला और वहां कोई नहीं था, तो mns के कायर गुंडों ने हमारे कार्यालय में घुस करके तोड़फोड़ की।
हे आहेत sanjay nirupam 6 वर्षापूर्वीचे. ते मनसैनिकांवरती आगपाखड करतायत. तेव्हा मनसैनिकांनी निरुपमांच्या कार्यालयाची ही अवस्था केली होती. वाद होता तो फेरीवाल्यांचा आणि फुटल्या होत्या निरुपमांच्या ऑफिसच्या काचा. आता हे सगळं आठवण्याचं कारण काय, तर मनसे पुन्हा एकदा निरुपमांविरोधात आक्रमक झाली आहे आणि पुन्हा एकदा निरुपम विरुद्ध मनसे हा जुना संघर्ष उफाळून आलाय. या सगळ्याला निमित्त ठरलंय ते निरुपम यांच्या उत्तर पश्चिम मधल्या संभाव्य उमेदवारीचं.
मुंबईच्या उत्तर पश्चिम मतदारसंघात आता संजय निरुपमना उमेदवारी देऊ शकते अशी चर्चा आता वर्तवली जाते. खऱ्या अर्थानं काँग्रेसनी संजय निरुपम यांची हकालपट्टी केल्यानंतर ते शिंदे शिवसेनेत किंवा मग भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा होती. असंही म्हणण्यात आलं होतं की उत्तर पश्चिममध्ये खऱ्या अर्थानं संजय निरुपम यांना उमेदवारी शिंदेकडून देण्यात येईल. पण जर ही उमेदवारी देण्यात आली तर आता नवं इंजिन जे महायुतीला जोडलेलं आहे ते म्हणजे मनसेचं, त्याच्यामध्ये आता विरोधकाची वाफ आता येऊ लागलेली आहे. आता या वाफेला काय होईल किंवा आता हे खऱ्या अर्थानं विरोध कुठल्या शिगेला पोहोचेल त्याकडे आता पाहावंच लागेल.
पक्षात कुठल्या प्रवेश करतात ह्याला माझा विरोध नाही, पण त्या त्या पक्षाचे धोरण जर ह्याला समर्थन देत असेल तर त्या पक्षांनी ते बघावे, परंतु आमचा ह्याला जाहीर निषेध आणि विरोध असणार आणि म्हणून त्यांना दाखवून देतील.
मनसेची ही भूमिका खरं तर शिंदेच्या शिवसेनेची कोंडी करणारी आहे. आधीच विद्यमान खासदारांनी आपण इथून लढणार नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यातून त्यांचाच मुलगा अमोल कीर्तीकर इथून महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहे. त्यात रवींद्र वायकरांचं नाव चर्चेत आहे, पण त्यावरती निश्चिती नाही. अशात निरुपम जे इथून माजी खासदार राहिलेत, शिवाय मूळचे शिवसैनिक आहेत, ते शिंदेच्या शिवसेनेसाठी सेफ ऑप्शन ठरू शकले असते. त्यात मनसेनेही अडवणूक केली आहे. त्यामुळे शिंदेची शिवसेना सुद्धा यावरती सावधच बोलतेय.
कसं आहे की बघा, ज्यावेळी सगळे पक्ष एकत्र येऊन काम करतात तेव्हा पुष्कळ पक्ष आणि त्यातील नेते एकमेकांच्या विरोधात पूर्वी असतात, sanjay nirupam साहेबांचं अजूनपर्यंत आमच्या पक्षामध्ये प्रवेश इच्छा आहे असं आम्हाला सूत्रांची माहिती आहे, पण अजूनपर्यंत निर्णय झालेला नाही आहे आणि यावर निर्णय आमचं हायकमांड किंवा आमचे जे सर्वोच्च नेते आहेत तेच घेऊ शकतील आणि त्याच्यावर आम्ही तो निर्णय झाला की आम्ही पुढे येऊ, पण अजूनपर्यंत तरी तो निर्णय झालेला नाही. पक्षामध्ये त्याच्यावर विचारविनिमय सुरू आहे.
मनसेने फक्त निरुपमांना विरोध केलाय अशातला भाग नाही, तर इथला शिंदेकडचा दुसरा पर्यायही मनसेला नकोसा वाटतोय. ravindra वायकरांच्या नावालाही मनसेकडून नकार घंटा ऐकू येते.
आदरणीय राजसाहेबांनी माननीय पंतप्रधान मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. ravindra वायकरला त्यांचे स्वतःचे, ते विद्यमान आमदार आहेत, त्यांच्या स्वतःचे जोगेश्वरी विधानसभेमध्ये त्यांना विरोध आहे आणि आज त्यांचं नाव आपण खासदारकीसाठी देतोय. दुसरं नाव जे sanjay nirupam, संजय निरुपमला आत्ता त्यांच्या स्वतःच्या पक्षाने हकालपट्टी, किती खराब हकालपट्टी केली आणि त्यानंतर इतर पक्षांनी कचरा म्हणून काय काय त्यांना नावं ठेवली आणि त्यांना आज शिंदे गटातून उमेदवारी मिळणार आहे, म्हणजे काहीही चालून घेणार.
मनसेने विरोध केला आणि महायुतीची अडचण झाली अशी ही काही पहिलीच वेळ नाहीये. आता जी भाषा मनीष धुरी बोलतायत तीच भाषा याआधी मनसेचे वैभव खेडेकर बोलत होते, जेव्हा त्यांनी रायगडमध्ये तटकरेंचा प्रचार करण्यास नकार दिला.
राजसाहेबांनी दिलेला जो आदेश आहे हा आम्हाला पाळायचा आहे आणि आमचं ध्येय एकच आहे, ह्या निवडणुकीमध्ये युतीच्या दोन्ही उमेदवारांना, आदरणीय नारायण राणे असतील किंवा सुनील तटकरे असतील, ह्या दोघांनाही या ठिकाणी विजयी करायचं आहे.
तर हेच वैभव खेडेकर राज ठाकरेंना भेटल्यानंतर बदलले आणि त्यांचं विरोधाच्या वाफा उडवणारं इंजिन वेगळ्याच ट्रॅकवर धावू लागलंय. जसा विरोध काही दिवसांपूर्वी तटकरेंना झाला तसाच आता निरुपमांना होतोय. यावेळेला मनसेने निरुपम यांचा उल्लेख कचरा असा केलाय. तर काही दिवसांपूर्वी भाजपाच्या नेत्यांनी सुद्धा निरुपम यांना काँग्रेसने बाहेर फेकलेला कचरा म्हटलं होतं.
असं आहे की sanjay nirupam हा महाराष्ट्रातला राजकारणातला कचरा आहे आणि तुम्हाला माहीत असेल की जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात मराठी तरुणांच्यासाठी आंदोलनं झाली, त्यांच्या हिताचे आंदोलन झाली, तेव्हा तेव्हा हा sanjay nirupam ह्या आंदोलनाला आडवा गेला आहे. आमच्या मराठी तरुणांवर खोटे गुन्हे, तडीपारी भोगावी लागली आहे.
किसी ने अपने घर का कचरा अगर रोड पे फेंका है तो क्या वहाँ पे दूसरे जो रेसिडेंट लोग होते हैं उस कचरे को उठा के घर पे ले आते हैं? नहीं, म्यूनसिपैलिटी की गाड़ी आती है और वो कचरे को लेके डंपिंग ग्राउंड में डालती है. उसी प्रकार से कांग्रेस ने अपना कचरा sanjay nirupam को रोड पे फेंका है, तो इस कचरे को मेरी दरख्वास्त रहेगी कि डंपिंग ग्राउंड में डालिए, अपने पार्टी में अपने घर पे लाने की जरूरत नहीं है.
आता महायुतीतल्या दोन पक्षांच्या नेत्यांना निरुपम हे कचऱ्यासमान वाटतायत, तर शिंदेंची शिवसेना मात्र त्याच निरुपमांबद्दल संयमानं बोलतेय. पण उद्या हेच निरुपम ही भूमिका मांडणाऱ्या नेत्यांच्या वरिष्ठांच्या मांडीला मांडी लावून महायुतीच्या मंचावर दिसले किंवा महायुतीचे उमेदवार म्हणून मिरवले तर आश्चर्य वाटायला नको. कारण कचऱ्याच्या दुर्गंधीपेक्षाही विजयाच्या गुलालाचा सुगंध ज्या नाकांना भावतो अशाच नाकांची देणगी लाभलेल्या माणसांचा राजकारणात भरणा असतो. तेव्हा आताचा कचरा जर उद्याच्या विजयी गुलाल होण्याची क्षमता ठेवत असेल तर कार्यकर्त्यांच्या भावनांना कोण विचारतो? नाकावर रुमाल लावून प्रचार करण्यावाचून पर्याय उरतो कुठे? Guruprasad Jadhav, Pudhari news.